नमस्कार मी आरती महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी भाजपाचे संजय मोरे यांच्या वतीने दिव्यांगांना मायेची ऊब नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या अद्वितीय यशाबद्दल भाजप कल्याण पूर्व मंडळ अध्यक्ष संजय मोरे यांच्या नियोजनाखाली भाजप दिव्यांग असेल तसेच स्वराज्य अपंग संस्था तर्फे तीन डिसेंबर रोजी साजरा करण्यात येणाऱ्या जागतिक दिव्यांग दिनाच्या अनुषंगाने विभागातील दिव्यांगांना मायेची उब म्हणून ब्लँकेट तथा वाटप करण्यात आल्या संजय मोरे यांच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला कल्याण पूर्वच्या नवनिर्वाचित आमदार सुलभा गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत दिव्यांगांना भेटवस्तूचे वाटप करण्यात आले यावेळी आमदार सुलभा गायकवाड यांच्यासह भाजप कल्याण पूर्व मंडळ अध्यक्ष संजय मोरे महिला मोर्चा अध्यक्ष सविता देशमुख दिव्यांग सेल जिल्हा सहसंयोजक मंगेश पवार दिव्यांग सेल कल्याण पूर्व अध्यक्ष मोहन हुले कल्याण जिल्हा संयोजक दिव्यांग सेल सुनीता गुंजाळकर दिव्यांग सेल सल्लागार कमल हिंगोले संतोष मोरे सचिन कुर्णे विनोद गायकवाड रुपेश साळुंके आधी बहुसंख्य दिव्यांग उपस्थित होते हा दिव्यांगाचा जा जागतिक दिन म्हणून साजरा केला जातो त्या निमित्ताने आज इथे संजय मोरे साहेब जनता पक्षाने इथे हा तीन डिसेंबरचा जागतिक दिन इथे साजरा करत आहेत त्या निमित्ताने त्यांनी या सर्व दिव्यांगांना काही त्यांच्या उपयोगी अशा भेट वस्तू त्यांना दान दिलेल्या आहेत त्यांना भेट म्हणून दिलेल्या आहेत आणि ते हे सतत कार्य करत आहेत आणि म्हणूनच हा दिव्यांगाचा हा मोठा एवढा आ, घर म्हणजे आपण मोठा ग्रुप आणि मोठं हे संघटन तयार झालेलं आहे परिवार तयार झालेला आहे आणि त्या परिवाराच्या निमित्ताने आपण हे सर्व काम करू शकतो एकटं दुःखटं माणूस काम करू शकत नाही आणि हे नेहमीच असं काम करतात आणि या दिव्यांगांना माझ्या जागतिक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा सर्वांना मनपूर्वक सदिच्छा देऊन माझे दोन शब्द संपवते जय तीन डिसेंबर जागतिक दिव्यांगांचा दिवस म्हणजे एक आमच्या परिवारातलाच दिवस असतो ह्या हिशोबाने मी बरीच वर्षापासून काम करत असतो आणि त्याच कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि आमची स्वराज्य अपंग संस्था मंगेश पवार असतील सुनीता गुंजलटाजी असतील आणि ह्या सगळ्यांच्या दिव्यांगांसाठी काय झटपट असते ती त्यांनी मला दाखवून दिली आणि त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि आत्तापर्यंत दिव्यांगांना महानगरपालिकेच्या प निधीतून आम्ही दिव्यांगांना पेन्शन योजना असतं काही घरं आता आम्हाला अलॉट झालेलं दिव्यांगांसाठी त्याच्यासाठी आमचं सुनेताई असतील मंगेश पवार असेल समस्त त्यांचं स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून त्यांना घरं वितरण होणार आहेत काही त्याचबरोबर काही साहित्य म्हणजे हात जोडणं पाय जोडणे अशा काही गोष्टी असतात त्या एक माध्यमातून आम्ही बऱ्याच वर्षापासून काम करत असतो आणि एक आनंदाची गोष्ट म्हणजे हा आम्ही भारतीय जनता पार्टीचा परिवार म्हणून समजतो आणि या परिवारातून आपलं काय देणं लागतं हिशोबाने दिव्यांग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि जय महाराष्ट्र तर ह्या होत्या शहरातील मध्या ठळक घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाव्याला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद